आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि त्यांनी तर स्टेटमेंट केलं की जरी माझा पराभव झाला असला, लोकसभेला झाला असेल किंवा विधानसभेला झाला, वरती केंद्रात पण माझं सरकार आहे आणि खाली राज्यात पण माझं सरकार आहे, त्याच्यामुळे कुठले अधिकारी ठेवायचे, कुठले बदली करायचे आणि कुणाकडे कशी कामं करून घ्यायची, अगदी तलाठी जर आला किंवा तहसीलदार आला तर ती माझ्या माझ्या पद्धतीने मी कोणाला आणायचं आणि कोणाला ठेवायचं, ते पोलीस असतील, अशा अधिकाऱ्यांबद्दल माझ्याकडे बोलले, त्याबद्दल
नाही, त्याच्याही पुढे जाऊन ते काय म्हणणार की या तालुक्यात 1 रुपया निधी येऊ देणार नाही. म्हणजे इतका कृतज्ञ, कृतज्ञ म्हणजे त्याला काय शब्द वापरावा का जोड्यानं हाणावा. खरं तर या तालुक्यातल्या जनतेनं चिपलीनं त्याच्या गालाचा मुका घेतला पाहिजे. असं विधान करतो, 1 रुपयाचा निधी येऊ देणार नाही, म्हणजे काय तुझी मानसिकता काय आहे?
राज्यात केंद्रात यांचं सरकार आहे, पालकमंत्री पण यांचे मित्र झाले, तर पालकमंत्री जिल्ह्यात येते तेव्हा यांच्या गाडीतच असतो. तर कसं बघताय तुम्ही या गोष्टीकडे की पालकमंत्री आमचे, राज्यात आमचं, केंद्रात आमचं, हे सगळं मी मी म्हणेल ते आहे, अशा पद्धतीचं सगळं वातावरण करण्याचा प्रयत्न केला जातो.
नाही, वातावरण करण्यानं काय होत नाही. मी काही एका दिवसात आमदार झालो नाही, गेली 20 वर्षाची माझी तपश्चर्या आहे. अनेक मुख्यमंत्री, अनेक पालकमंत्री आणि अनेक लोकांना मी हाताळलेला आहे, बघितलेला आहे, अनुभवलेला आहे. आणि जे काम ह्या तालुक्याच्या हिताचं आहे, तो काही बडबड करत असला, 1 रुपया येऊ देणार नाही, तलाठी सुद्धा बदलू देणार नाही किंवा त्यांच्याकडून पैसे खाल्ल्याशिवाय राहणार नाही, तर ह्यातलं काही होणार नाही. हा उत्तमराव जानकर हा लढाई मानतो आणि लढाईतला मनुष्य आहे.
काल कालवा सल्लागार समितीची बैठक झाली. एक तर कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत सुरुवातीला तुम्ही म्हणला अजितदादांच्या गाडीतनं तुमचा प्रवास झाला, त्यानंतर तुमचे एकेकाळचे जवळचे मित्र रणजित नाईक निंबाळकर त्यांच्यासोबत तुम्ही बाहेर आल्याचं व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी दिसतंय. अनेक वेगळ्या चर्चा सुरू झाल्या. आता उत्तमराव जानकर पुन्हा अजितदादांच्या जवळ त्या ठिकाणी जात आहेत का? सत्तेच्या माध्यमातून लोकांच्या फायद्यासाठी आज उत्तमराव जानकरांची जवळीक पुन्हा एकदा तिकडे वाढते.
नाही, मुद्दा असा आहे की कुणी असो, राजकारणामध्ये एक वेगवेगळ्या पद्धतीनं निवडणुकीमध्ये टीका केली जाते आणि कालची अजितदादा असो किंवा devendrafadnavis असो किंवा एकनाथ शिंदे साहेब असो, कुणी माणसं असली तरी हा उत्तमराव जानकर हा चुकीचं काम आणणार नाही. हा तालुक्याच्या हिताचं, जनतेच्या हिताचंच काम घेऊन आणि तो लोकांसाठी झटणारा माणूस आहे. आणि ह्या माणसाचं काम हे रास्तच असणार आहे. त्यामुळं कुणी काही असलं, कुणी काही म्हणलं तरी आता त्या सरकारला माझी गरज आहे का? त्यांची संख्या 237 आहे. बरं, मला जायचं म्हणलं तर राजीनामा देऊन जावं लागणार आहे.
राजीनामा देऊन निवडणूक करून त्यांना त्याची जरुरी आहे का? आणि ज्या वेळेला कुठं पक्षांतर करायचं, ज्या वेळेला निवडणुका असतात, निवडणुकीचा काळ जवळ येतो त्यावेळेला पक्षांतर हे होत असतात. आता पक्षांतर जवळी लांब कुणी असू द्या, काल अजितदादाकडे गेल्यानंतर सुद्धा अजितदादांना हा विषय मी समजावून सांगितला. अजितदादाच्या विरोधात तर मी टोकाची टीका केलेली, एवढी टीका मी devendrafadnavis वरती सुद्धा केली नव्हती, तरी सुद्धा हा प्रश्न महत्वाचा आहे आणि तालुक्याच्या हितात आहे. तात्काळपणानं त्यांनी ते 15 दिवस रिड्यूस केले आणि आज रात्रीच दरवाजे खोला अशा प्रकारचा आदेश दिला. तर जे चांगलं काम आहे लोकांचं, उत्तमराव जानकरसाठी पाणी आहे का? ते तालुक्यातल्या 2-5 लाख लोकांच्या शेतकऱ्यांसाठी पाणी आहे. आणि उद्या devendrafadnavisकडे गेलो, हा बामटा काय म्हणू द्या, मी कोणाकडे बी गेलो तर जे काम रास्त घेऊन जाईल ते त्यांनी नाही केलं तर त्यांच्या छातीला धरून करेन, ही हिंमत माझ्यामध्ये आहे. तो माझा स्वभाव आहे आणि मी लढवई आहे. मी काय असा वाया जाणारा आमदार नाही. कोणत्याही परिस्थितीमध्ये कोणतंही काम असू द्या, जे हिताचं आहे, चांगलं आहे माझ्या तालुक्यासाठी, ती कामं निरा देवघर असो, अजून अनेक प्रकारची कामं असो, किंवा जे सार्वजनिक माझ्या आता बरेच लक्षवेधी आहे, तुम्ही बघचाल त्या ह्याच्यामध्ये हे राज्याच्या हिताचे आहे. आता अंगणवाडी सेविकेची ही जी मुलांना हे दिलं जातं डाळ, एकही मूल खात नाही राज्यात, पण तरी त्याचं वाटप सुरूच आहे. तुमच्या घरी तरी खातात का आजूबाजू? तुम्ही चौकशी करा, एक सिंगल मूल खात नाही. मी अंगणवाडी सेविकांची बैठक आणि मग हे वाटलं का जातंय, डेड बार्ग झालेली, हे झालेले, किडलेले, त्याच्यामध्ये आळ्या असलेले आपण नेहमीच बघतो, पण एकही बालक खात नाही. मग त्याला त्याऐवजी ते तेवढे पैसे त्याच्या खात्यामध्ये दिले पाहिजे. त्या कुटुंबाला, गरीब कुटुंबाला ते काहीतरी चांगल्या प्रकारचा आहार घेऊन, तुम्हीच डाळ दिली म्हणजे खाते ती जगाच्या बाजारात कुठं मिळत नाही असं आहे का? आणि मग कशासाठी अशा अनेक दवाखान्यामधून पेशंट सोडला की त्याला मुख्यमंत्री सहायता निधी, हे कुठनं तोपर्यंत मग जोपर्यंत सहायता निधी येत नाही, आठवडा लागतोय 15 दिवस, तोपर्यंत पेशंटचे बिल लाख रुपये, तुम्ही देणार 50,000 रुपये, 2 लाख रुपये. म्हणजे जरी तो पेशंट गेला तरी त्याच्या ऑपरेशनचा व्हिडिओ असतो, लोड केलेला असतो, त्याला सगळ्या प्रकारचं ऑपरेशन ट्रीटमेंट केलेलं असते. आणि अशा पद्धतीचं काय सुधारणा करणं या राज्यामध्ये अनेक विषय आहेत, त्यामध्ये मी अनेक विषय घेतलेले आहेत. आता एक महिन्याचं अधिवेशन आहे त्याच्यामध्ये.
आता जो पाणी वाटपाचा निर्णय झाला तो नेमका काय?
किती दिवसासाठी पाणी असणार आहे आणि पुढचे टप्पा कधी असणार?
हा, पहिली पाळी ही आजपासून साधारणपणे 8 जूनपर्यंत पाणी राहणार आहे. पहिला टप्पा आहे तो 50 दिवसाचा आहे आणि दुसरा टप्पा आहे तो 48 दिवसाचा आहे. माळशिरस तालुक्यामध्ये 5.8 TMC पाणी फलटण आणि आपल्याला धरून आहे आणि ब्रँच 2 जो तांदळवाडी भाग आहे, जो वाळवंटीमध्ये येतो, त्याला त्या ठिकाणी अधिकाऱ्यांनी 0.58 TMC पाणी म्हणजे अर्धा TMC पाणी होतं, ते 0.70 TMC करून घेतलेलं आहे. आणि त्या ठिकाणी असाही निर्णय झालेला आहे की त्यापेक्षा जादाचं जरी पाणी लागलं तरी ते शेतकऱ्यांना त्या तांदळवाडी भागातल्या पाणी द्यायचं आहे. त्यांची त्या ठिकाणी पिकं जळू द्यायची नाही. धरणामध्ये पाणी साठा चांगला आहे. अजितदादांनी तेच आहे की शेतकऱ्याचं जळता कामा नये आणि एखाद्याचं जाणून बुजून जाळाल काय कराल तर मी जाग्यावर निलंबित केल्याशिवाय सोडणार नाही.
शेवटचा प्रश्न आमचा आहे. जिल्ह्यातील इतर मतदारसंघात आमसभा झाली, माळशिरस तालुक्यात आमसभा झाली नाही.
आहे ना, आणि आता मोहिते पाटलांचं लग्न आहे 8 तारखेला आणि टंचाईचा काळ आणि हे दोन्ही मिळून माझा तालुक्याचा दौरा राहिला आहे. मी एक 10 दिवसाचा दौरा तालुक्यामध्ये करणार आहे. तो दौरा झाला की साधारणपणे 15 मार्च ते साधारणतः 30 मार्चच्या आसपास, म्हणजे 26 तारखेपर्यंत अधिवेशन आहे, पण ते संपल्यानंतर अशा पद्धतीनं एक दिवस काढून ते आमसभा होईल. आमसभेच्या निमित्तानं अनेक लोकांना त्यातले निर्णय अधिकाऱ्यांच्या माध्यमातून सोडवले जातात आणि 1500-500 लोकांची कामं ही जागेवरती होतात. अशा आमसभा माझं तर मत आहे दर 6 महिन्याला घेतल्या पाहिजेत आणि मी ती घेण्याचा प्रयत्न करतो.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्यामध्ये लागू होणार आहेत आणि माळशिरस तालुक्यामध्ये आता असं वातावरण आहे की मोहिते पाटील जानकर गट एक झाला आणि ह्यांना दोघांना शह देण्यासाठी तिसरा पर्याय हा भारतीय जनता पार्टीचा म्हणजे राम सातपुते साहेबांचा असणार. गावागावामध्ये आपले दोन पार्टी आहेत, मोहिते पाटील गट आणि जानकर गट. तर तिसरा गट अगदी छोट्या छोट्या गावामध्ये सुद्धा त्यांनी त्यांची एक मिटिंग झाली आणि कार्यकर्ते तयार करायला लागले. अगदी ग्रामपंचायत जरी असेल तरी मोठ्या ताकदीनं ती लढवायची आणि दोन्ही गटांना शह द्यायचा. भविष्यात ही आपली तालुक्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कशी रणनीती असणार?
नाही, नक्कीच आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागतायत का नाही लागतायत हे माहीत नाही गावगाड्यामध्ये. आणि कुणी पक्ष असला तरी ज्याचं काम चांगलं आहे, आता जी जी त्याच्याकडं गबाळ आहे हे सगळ्या गावानं टाकून दिलेलं गबाळ आहे आणि गुंड असणारे पोलीस स्टेशन आणि ही ज्यांना लागतंय पोलीस स्टेशन तेवढीच लोक त्याच्याकडे.
दुसरा चांगला माणूस, शहाणा माणूस किंवा एखादा असा पोक्त जाणता माणूस किंवा राजकारणातला एखादा माजी सरपंच किंवा कोणाला तर कळतंय असा एखादा तरी माणूस दाखवा. हे सगळ्यांना कोणाला वाळू, कोणी मुरुम, कोणी मारामारी, खंडणी आणि एवढ्यावरती काही या निवडणुका होत नसतात. निवडणुकीसाठी तुम्हाला त्या गावामध्ये खूप चांगली कामं करावी लागतात, लोकांच्या गळी उतरावं लागतं, लोकांच्या प्रेमामध्ये. मी वेळापुरतं सरपंच झालो, अनेक विषयानं कामं केली, त्यावेळेला लोकांना त्या ठिकाणी सरपंच होता आला. नाहीतर असं काय कोणाला मिटिंग घेतली म्हणजे गावचा पुढारी झाला असं होऊ शकत नाही.
आपण पाठीमागे एक स्टेटमेंट केलं होतं की जो मारकडवाडीचा लढा आहे, EVMचा लढा आहे, 19 फेब्रुवारीला मारकडवाडीमध्ये शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करून मारकडवाडी ते मुंबई लॉंग मार्च निघणार, त्याच्यामध्ये बीजी कोळसे पाटील आणि देशभरातील महत्वाचे नेते सांगता सभेला येणार. मग तो लॉंग मार्च स्थगिती दिली का, त्याची काय पुढं?
नाही, त्याच्यामध्ये घोटाळा असा आमचा झाला की ते मराठी साहित्य संमेलनामध्ये या लॉंग मार्चसाठी आदित्य ठाकरे आणि सुप्रियाताई यांनी नेतृत्व करावं असा विषय होता. ते त्याच्यामध्ये संबंध आणले गेले. शिवसेना आणि हे संजय राऊतनी पवारसाहेबांवरती टीका केली आणि थोडंसं ते विस्कळीत झालं. पुढं बसून न्यायालयीन प्रक्रिया असेल आणि लॉंग मार्च असेल किंवा लोकांच्या मनामध्ये जागरूकता करणं आणि हे मतदान पारदर्शक कसं होईल, लोकांना आपलं मत दिलेलं कुठं गेलं हे कळण्याची सुविधा या देशामध्ये कोणी नाही दिली तर तो उत्तमराव जानकर नक्की देईल. की लॉंग मार्चच्या माध्यमातून देईल, न्यायालयाच्या माध्यमातून देईल किंवा लोकांना साक्षर करून देईल, पण ती फसवणूक यापुढं होणार नाही याची मात्र काळजी घेण्याचं काम हा उत्तमराव जानकर करेल.